आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेच्या व बजरंग दलाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. बांगलादेशात मोठ्या प्रमाणात हिंसाचार होत आहे. बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर तेथील कट्टरपंथी यांच्याकडून सामूहिक हल्ले होत अन्याय अत्याचार केला जात आहे. सदरील घटनेचा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने तीव्र निषेध करत आज बारा ऑगस्ट रोजी परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देशाचे प्रधानमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. सदरील निवेदनात असे म्हटले आहे की बांगलादेशातील हिंदूंची सुरक्षा होणे गरजेचे आहे. केंद्र सरकारने यासाठी कठोर पावले उचलणे आवश्यक आहे. जर का लवकरात लवकर बांगलादेशात होणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात ठोस भूमिका घ्यावी, नाहीतर उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असेही दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून निवेदनकर्त्यांनी सांगितले आहे. सदरील निवेदनावर आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत मंत्री प्रकाश लाकरा, परिषदेचे परभणी जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश जांगीड, प्रांत संघटक मंत्री विकास रेंगे, अभिजित गेडाम, ईश्वर शेठ शर्मा, हनुमान भरोसे, मदन तम्मेवार, निलेश बेणसुरे, सौ माधुरी सराफ, सौ प्रीती परळीकर, सौ प्राजक्ता कानखेडकर, सौ सुचिता कोलपेकवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मी निषेध करतो. बांगलादेशमध्ये जे झालेलं आहे ते इथं होऊ नये म्हणून ही कळकळीची विनंती आहे की सरकारने काहीतरी करावं, बस आमच्या धर्मासाठी, बाकी काही.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, राष्ट्रीय महिला परिषद ओजस्विनी डॉक्टर प्रवीणभाई तोगडिया यांच्या नेतृत्वाखाली जे संघटन हिंदुत्वाचं काम करतं, तर बांगलादेशमध्ये जे काही हिंदू समाजाच्या विरोधात ज्या काही प्रतारणा होते हिंदूंची आणि हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड, मूर्त्यांचा विध्वंस आणि हिंदू समाजावर, हिंदू माता भगिनींवर जो काही अत्याचार होतोय, मारहाण होते, हत्या होत आहेत, या संदर्भात भारताचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना निवेदन दिलं गेलेलं आहे आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालय, भारत सरकार, नई दिल्ली यांच्यामार्फत जे सेनाप्रमुख आहेत बांगलादेशचे, त्यांच्याशी बोलणं करून या बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंना सुरक्षा पुरवावी आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी, असं निवेदन माननीय जिल्हाधिकारी परभणी यांना आज सुपूर्द केलं गेलेलं आहे.
राष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल यांच्यामार्फत परभणी जिल्ह्याकडून आपण बांगलादेशमध्ये जे काही अत्याचार हिंदूवर होत आहे, जे काही हत्या होत आहे, त्यासाठी आपण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक आपल्या सगळ्या हिंदूंचे हाक म्हणून एक त्यांना निवेदन पाठवत आहोत की बाबा तिथलच्या हिंदूचं संरक्षण व्हायला पाहिजे, त्यांना एक दबाव दबाव तंत्र टाकायला पाहिजे.
जोरान बोला.
त्या परराष्ट्र मंत्र्यांनी सुद्धा त्यांचं दबाव तंत्र टाकायला पाहिजे की बाबा तिथले जे हिंदूवर जे अत्याचार होत आहेत त्यांना तुरंत त्यांच्यावर कारवाई व्हावी, किंवा तसं होत नसेल तर तिथं हिंदू अल्पसंख्याक झाला असेल तर कदाचित त्या हिंदूंना आपल्या भारतामध्ये शरणागती म्हणून त्यांना भारताचं नागरिकत्व द्यावं. आणि हे तर भारत हा हिंदू राष्ट्र आहे.
परराष्ट्र मन परराष्ट्र विभागाशी संबंधित हा विषय आहे.
हो,
तुम्हाला वाटते का कुठंतरी कमी पडायलेत म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यासाठी?
दबाव तंत्र म्हणजे थोडं कमी पडत आहे.
अच्छा.
आहे हां, नाहीतर एवढं घात होतच नाही. एवढं आता हिंदू अल्पसंख्याक इथं बघायला खूप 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 हो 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 सगळीकडे सर्व स्तरावर तीव्र निषेध होत आहेत.
अच्छा, म्हणजे भारतातल्या हिंदूंच्या भावना दुखावल्या जात आहेत, कारण की अं, होणारा अन्याय अत्याचाराचा सुद्धा तीव्र निषेध होत आहे. जी. हम्म.
भरपूर सगळ्या संघटना, सगळ्या जेवढ्या हिंदुत्वादी संघटना असतील, जेवढे सनातन धर्म आहे, सगळेजण निषेध आपापल्या नोंदवत आहेत. लोकशाही पद्धतीनं आम्ही लोकशाही पद्धतीनं आम्ही निषेध आम्ही नोंदवत आहोत.
हम्म. यानंतर काय अं, तीव्र आंदोलन आहे काय मग जर झालं नाही या?
नाही झालं तर तीव्र आंदोलन करावंच लागेल. आता हे लोकशाही पद्धतीनं करत आहोत आपण, पण नाही जर नाही झालं तर आम्हाला मग तीव्र आंदोलन करावं लागेल सरकार.
जी जी. ओके.